नमस्कार, मी अभिजित पाटील, Royal Maharashtra YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवतोय हा देवरूख शहराच्या हद्दीतला एन ए प्लॉट आहे. पाच पॉईंट पासष्ट, पावणे सहा गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे. एम डी आरला टच रोड फ्रंट असलेला असा प्लॉट आहे. ती माझी गाडी समोर बघताय आपण, ही दुसरी गाडी. रस्ता आहे, इलेक्ट्रिसिटी आहे आणि लेआउटमधला प्लॉट आहे. हे सरळ ह्याचं डिमार्केशन आहे पूर्ण. टोटल प्लेन प्लॉट आहे. याची आस्किंग प्राईस आहे साडेतीन लाख रुपये प्रति गुंठा. किरकोळ थोडासा निगोशिएट, मान सन्मान राखण्यासारखं केला जाईल. नगरपंचायत हद्दीमधला प्लॉट आहे. ॲट रेडी रेकनर रेटवर याचा व्यवहार आपण करून देतो आहे. असा प्लॉट आहे, रोड फ्रंट आहे. एखादे कमर्शियल ॲक्टिव्हिटी करायचे, छोटेखानी काजू वगैरे सेटअप करायचा आहे, काजू फॅक्टरी वगैरे किंवा रेसिडेन्शियल, अशा सर्वच बाबतीसाठी उपयुक्त असा प्लॉट आहे. समोर इकडून टिकलेश्वर मंदिराचं दर्शन वगैरे होतं. लोकेशन चांगला लोकेशन असलेला असा प्लॉट आहे. हे जे समोर खुंटी बघताय, हे पाण्याचे पॉईंट्स काढलेले होते. ह्याच्यात मोठं पाणी आणि हे इकडं छोटं पाणी. थोडक्यात इथे जरी विहीर केलीत तरीसुद्धा अबंडन्स वॉटर मिळणार आहे. पूर्ण सराउंडिंग खूप छान असलेलं असं हे लोकेशन आहे. देवरूख नगरपंचायतीच्या हद्दीत, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी, मुख्य रस्त्यालगत एंटायर प्लेन पाच पॉईंट पासष्ट गुंठ्याचा सिंगल ओनर एन ए लेआउटमधला एन ए प्लॉट आहे. आपल्याला माझे व्हिडिओज आवडत असतील तर Royal Maharashtra हे चॅनेल नक्की न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून कोकणामध्ये जर आपण शेतजमिनी किंवा सगळ्या प्रकारच्या जमिनी, N A layout, sea facing, चांगले लक्झरियस ॲक्टिव्हिटी करण्यासाठी म्हणजे हॉटेलसाठी किंवा रिसॉर्टसाठी लागणारे वगैरे असे प्लॉट्स, असे जर प्लॉट्स आपण शोधताय तर आपल्याला माझी नक्कीच मदत होईल. Thank you.